यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे, शस्त्र बाळगणाऱ्या तसेच अवघड गुन्हे आरोपी शोध, अवैध धंदे तसेच गुंगीकारक औषधद्रव्याची तस्करी समूळ उच्चाटन व्हावे याकरिता पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधीनस्थ पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक यवतमाळ कॅम्प पुसद यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पोलीस स्टेशन पुसद शहर हद्दीतील मौजे केडी जाधव तांडा शेजारील शेतालगत गुलजमान उर्फ भुऱ्या खान आणि त्यांचे इतर साथीदार हे गांजा अंमली पदार्थ स्वतःच्या ताब्यात बाळगून विक्री करत आहे, अशी माहिती मिळाल्याने संदर्भात प्राप्त माहितीवरून पथकाने तात्काळ वरिष्ठांना याबाबत अवगत करून मौजे केडी जाधव तांडा येथे लावलेल्या सापळा कारवाई दरम्यान इसमनामे गुलजमान उर्फ भुऱ्या खान अलियार खान वय पंचेचाळीस वर्ष राहणार गढीवाड पुसद तालुका पुसद जिल्हा यवतमाळ, शेख फिरोज शेख समशेर कुरेशी वय पंचेचाळीस वर्ष राहणार अशोकनगर यवतमाळ तालुका जिल्हा यवतमाळ, सैफ अली खान सफीउल्ला खान वय सव्वीस वर्ष राहणार अखेरत नगर कब्रस्तानच्या बाजूला पुसद तालुका पुसद जिल्हा यवतमाळ असे संशयितरित्या दिसून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील एक पल्सर मोटरसायकलवरील गुलाबी रंगाच्या पिशवीची पाहणी केली असता त्यामध्ये दोन किलो एकशे शहात्तर ग्राम गांजा अंमली पदार्थ मिळून आल्याने ते जप्त करून त्यांच्याकडील मोबाईल, पल्सर मोटरसायकल तसेच गांजा अंमली पदार्थ विक्रीकरिता असलेले साहित्य असे एकूण किंमत एक लाख चौसष्ट हजार एकशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्तीसह नमूद इसमाविरुद्ध अंमली औषधी आणि मनप्रभावी पदार्थ अधिनियम एकशे अठराशे पंच्याण्णवचे कलम आठ सी वीस बी बी अन्वये पोलीस स्टेशन पुसद शहर येथे गुन्हा नोंदीसह कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ ही अवैध धंदे, शस्त्र बाळगणाऱ्या गुन्हे उघड करणे तसेच गुंगीकारक औषधद्रव्याच्या तस्करीचे उच्चाटन करण्यासंदर्भात प्रतिबंध असून यापुढे यासंबंधी माहिती असल्यास सदरची माहिती जनतेने पोलिसांची कोणतीही भीती न मनात बाळगता पुरवावी आणि पोलिसांना सहकार्य करावे ही विनंती केली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात साहेब तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन साहेब, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शदक लोहकरे, सहाय्यक फौजदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजा रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिरासे, पोलीस शिपाई राजेश जाधव, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.